तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक प्रश्न सोडवणार आहोत जो लास्ट इयर पेपरमध्ये आला होता. तर प्रश्न असा दिला आहे की आपल्याला किती दिला आहे, हे किती असतं, किती असतं सांगा. 37,800 चा विभाज्य गुणाकार किती. म्हणजे काय करायचंय की याचे विभाज्य काढायचे, म्हणजे त्याला सोप्या भाषेमध्ये त्याला तोडायचं आहे की कोणत्या कोणत्याने होऊ शकतं. ठीक आहे, तर बघा आपण काय करायचं, 37,800 ला आहे ना आपण पहिले दोन याच्यात तोडायचं. दोन याच्यात तोडायचं म्हणजे आता किती, 300, हे किती असतं 78, आणि हे किती इथे 100. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे 100ला कसं लिहू शकतो आपण, 10 आणि 10 लिहू शकतो, 10 गुणिला 10. 10ला कसं लिहू शकतो, 2 गुणिला 5, 2 गुणिला 5, बरोबर. म्हणजे आता आपण काय म्हणायचं झालं की आता 100चं जर करायचं झालं तर कसं होणार ते, 2 गुणिला 2 गुणिला 5 गुणिला 5, बरोबर. इथपर्यंत काही डाऊट नसायला पाहिजे. आता राहिलं कोणतं, 3300 किती, किती राहिलं, किती असतं 378. 378ला आपण काय म्हणतो, 378. आता 378ला आपण पहिले 2 ने भागूयात, किती होतं बघा इथे करायचं ते, कुठे आपण हा याला ना थोडं आपण वेगळं करून घ्यायचं. ठीक आहे, इथे करूयात आणि किती ने, आता बघा 378ला आपण 2 ने, बे एक बे, एक सात, बे आठी 16, 0 1 8, बे नऊ 18 आलं, म्हणजे 189, म्हणजेच किती 2 इंटू म्हणजे 2 गुणिला 189, बरोबर. आता 2 ने जाणार का, भागाकार होणार का त्याचा, नाही होणार, म्हणजे आता कितीने, 3 ने होणार, म्हणजे 2 गुणिला 3 गुणिला किती येणार आता, आता 189 ला आपण 3 ने भागलं, म्हणजे 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 18 आलं, 0 राहिला, इथे 9 राहिले, 3 1 3, 3 2 6, 3 3 आलं, म्हणजे इथे किती आलं आता 63 आलं, म्हणजेच किती असतं 63. आता परत 2 इंटू 3 गुणिला 2, 2 गुणिला 3, 3 गुणिला अजून 3, आता किती येणार इथे 2, आणि इथे किती 1, 21 आलं, म्हणजे किती झालं असं लिहू शकतो 2 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला अजून 21, म्हणजे कसं असं लिहू शकतो आपण 3 गुणिला 7. म्हणजे आता आपलं काय झालं इथे, चला आपण इथे बघूयात. म्हणजे आता 37800 असं जर घेतलं तर पहिले आपण बघा छोटे छोटे नंबर किती, 2 इथे किती वेळा आलाय, 2 वेळा आलाय, बरोबर. 2 गुणिला 2 इथे किती वेळा आलाय, 1 2. आता 3 किती वेळा आला इथे, 3 वेळा, इथे आलाय का नाही आलं, 3 गुणिला 3 गुणिला 3, ठीक आहे झालं. 5 किती वेळा आलाय, 2 वेळा आलाय, 5 गुणिला 5 गुणिला, आता काय राहिलंय, हे सगळं झालं, आता काय राहिलं 7.
ठीक आहे. तर आपलं उत्तर जे आहे ते हे वाला आहे. म्हणजे इतकं या डब्यात जे दिसतंय ना तुम्हाला, मी हे मिटवतो. ठीक आहे, हे दिसतंय म्हणजे 2 गुणिला 2 गुणिला 2, 3 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 5 गुणिला 7 असं कुठे दिसतंय का आपल्याला? बघा, हे बघा, 2 गुणिला 2 गुणिला 2, 3 गुणिला 3 गुणिला 3, 5 गुणिला 5 आणि 7. तसं झालंय 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 1 2 आणि 1 5. बरोबर. तर आपलं प्रश्नाचं उत्तर जे आहे ते उत्तर दुसरं म्हणजेच ऑप्शन दुसरं जे आहे बरोबर आहे. I hope तुम्हाला हा प्रश्न समजला असेल. तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल तेव्हा हे समजणार, म्हणजे लवकर लवकर होणार. तर विभाज्य कसे काढायचे याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची, तुम्हाला त्याच्यामध्ये डाऊट नाही होणार, खूप लवकर सोप्या भाषेमध्ये हा सॉल्व्ह होणार. ठीक आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.